राज्यात गेल्या काही महिन्यांपासून, दिवसांपासून आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय चर्चेत आहे. याचं कारण असं आहे की मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठं आंदोलन केलं. मुंबईमधलं आंदोलन हे चांगलं गाजलं. त्यानंतर सरकारच्या वतीनं एक GR काढण्यात आला आणि त्यानंतर आरक्षणाच्या संदर्भातील काही तरतुदी करण्यात आल्या. त्यानंतर त्यांचा समेट झाला आणि हे आरक्षणाचा विषय तुर्तास तरी बाजूला पडलेला आहे. हा आरक्षणाचा विषय संपतो ना संपतो तोच आता वेगवेगळ्या समाजांकडनं स्वतःला मागास म्हणून घेण्याची एक प्रकारे स्पर्धा सुरू झाली आहे की काय, असं प्रकारचं एक चित्र आहे. याचाच एक भाग जर आपल्याला पाहायचं झालं तर आता बंजारा समाजानं आणि काही प्रमाणात धनगर समाजातील देखील काही घटकांकडून स्वतःला ST वर्गामध्ये, ST प्रवर्गामध्ये समावेश व्हावा अशा प्रकारची मागणी आता हळूहळू पुढे येत आहे. या निमित्तानं बंजारा समाज मात्र खूपच आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात काल बीडमध्ये एक मोर्चा देखील आयोजित केला होता. या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री धनंजय मुंडे यांनी एक वाक्य उच्चारलं, ज्याच्यानंतर सध्या या दोन समाजामध्ये एक वाद सुरू झालेला आहे. तर धनंजय मुंडे यांच्याकडनं हे दोन्ही समाज बंजारा आणि वंजारी हे दोन्ही समाज एक असल्याबद्दलचं एक त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला, ज्यानंतर बंजारा आणि वंजारी हे समाज एक नाहीत अशा प्रकारची एक चर्चा सुरू झालेली आहे. तर या सगळ्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. हे दोन्ही समाज एक आहेत का? या दोन्ही समाजाच्या प्रथा, परंपरा, कुलाचार, उपासना पद्धती आणि सध्याचं अस्तित्व याबाबत आज आपण ज्येष्ठ इतिहास संशोधक, समाजशास्त्राचे चांगले ज्यांना जाण आहे, जाती संस्थांचा ज्यांचा अत्यंत सूक्ष्म असा आणि अत्यंत प्रगल्भ असा अभ्यास आहे, असे संजय सोनवणी सर आहेत आपल्यासोबत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
माझा एक सरळ पहिलाच प्रश्न आहे जो अनेकांच्या मनामध्ये आहे की बंजारा आणि वंजारी हे दोन्ही समाज एक आहेत का?
हे दोन्ही समाज एक नाही. सांस्कृतिकदृष्ट्या दोन्ही समाजांमध्ये फार फरक आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वेगवेगळ्या प्रांतातनं येऊन महाराष्ट्रात 200 वर्षापूर्वी किंवा 300 वर्षापूर्वी येऊन स्थायिक झालेले समाज आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यांच्यात जे आपापसातले जे काही सांस्कृतिक फरक आहे ते ठळक दिसून येणार. म्हणजे अगदी वेशभूषेपासून सुद्धा, म्हणजे पारंपरिक जर वेशभूषा जर आपण पाहिल्या त्यातनं सुद्धा हा फरक आपल्या लक्षात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो समाज आहे या समाजाचा, दोन्ही समाजांचा व्यवसाय एकच होता, तो म्हणजे मालवाहतूक किंवा युद्धाकाळी सैन्यांना जे तळ पडायचे त्यांना रसद लागायची ते पुरवठा करणं किंवा फिरते व्यापारीसुद्धा जे होते त्यांना एकत्रितरित्या एक तो देशातला तसा भटका समूह की तो एका गावावरून का एका बंदरापासून दुसऱ्या बंदरापर्यंत जाणं, किंवा कोलाबा गॅझेटियर जर आपण पाहिलं तर कोलाबा गॅझेटियरनं दिले की चेऊल बंदर जे होतं जिथं देशविदेशाशी व्यापार चालला, त्या बंदरावर हजारो बैलांवर माल लादून वंजारी किंवा बंजारा किंवा लमाण हे समाज आपापलं वेगवेगळा माल, म्हणजे लमाण समाज हा मीठ हे त्यांचं मुख्य प्रॉडक्ट.
हम्म. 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 जे काय रसद लागलं, अन्नधान्य असेल, काय जे काय असेल. हम्म. हं. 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 हं, हं.
तसं प्रत्येक जे लमाणांमध्ये जे 15-16 उपप्रकार आहेत किंवा वंजारी हा जो व्यवसाय मालवाहतुकीचा व्यवसाय आहे, ज्या 15-16 ज्या वेगवेगळ्या जाती, उपजाती, पोटजाती ज्या आपल्याला दिसतात ते त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे, म्हणजे कोणत्या प्रकारचा ते माल द्यायचे किंवा व्यापार करायचे का फक्त पुरवठा करायचे किंवा एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी न्यायचे.
हं. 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 हं.
कारण बंदरापर्यंत माल न्यायचा, माल तिथे सोडून द्यायचा आणि परत दुसरा माल घेऊन परत आपल्या इष्ट ठिकाणी तो जाऊन पोचवायचा, असे काम करणारी लोक होते.
बरोबर. हं. हं, हं.
म्हणजे फक्त जसं आता ट्रक वाहतूकदार आहे की जे कोणाचा तरी माल घेतात, दुसरीकडे कोणाकडे तरी पोचवतात, अशा प्रकारे लॉजिस्टिकचा हा व्यवसाय होता.
हं. हं. हं, हं.
आणि त्यात वेगवेगळ्या स्पेशालिटीमुळं बंजारांची स्पेशालिटी वेगळी, वंजाऱ्यांची स्पेशालिटी वेगळी, मूळ प्रांत वेगळे, कोण कुठून कसा आणि कोणत्या काळात विस्थापित झाला आणि स्थायिक झाला, म्हणजे विशेषतः ब्रिटिश काळानंतर घडलं.
हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे रेल्वे आल्या, आधुनिक वाहनं यायला लागली, त्यामुळे स्वाभाविकच यांचं वाढली, त्यामुळे फटका बसला, तो व्यवसायच थांबला, कारण त्याची गरजच पडेना झाली ना.
हं. बरोबर, बरोबर. दळणवळणाची साधनं वाढली. त्याचा ह्या व्यवसायाला फटका बसला. हं. हं. बरोबर, बरोबर.
मग या उपजीविकेसाठी शेवटी माणूस कोणतं ना कोणतं साधन शोधतो, प्रत्येकाने आपापली जगण्याची साधनं शोधली.
हं. हं.
परंतु परंपरा ज्या आहेत, ज्या ज्या काही आपल्या होत्या त्या मात्र बऱ्याच प्रमाणात त्यांनी जतन करून ठेवल्या.
हं. हं. हं, हं.
आता आधुनिक काळामध्ये सुद्धा आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा विलीन होत गेल्या प्रथा, म्हणजे त्या मूळसारख्या कायम राहिलेल्या नाही,
हं. हं. पुसट गेलं.
पुसट होत गेल्या.
हं.
तरी अजून बोलण्याच्या पद्धतीमध्ये, भाषेमध्ये जो काही आपल्याला फरक दिसतो, त्यामुळं हे स्पष्टपणे दिसतं की सांस्कृतिकदृष्ट्या हे समाज वेगळे आहेत.
हं. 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 हं.
अनुवंशिकी शास्त्राच्या दृष्टीने सुद्धा, म्हणजे इंथोवेनने जे सर्वेक्षण केलं होतं ब्रिटिश काळामध्ये, त्याच्या म्हणण्यानुसार सुद्धा त्याचा फार मोठा ग्रंथ आहे याच्यावर, की म्हणजे सर्वच जाती व्यवस्थांवर अर्थात तो ग्रंथ आहे.
हं. हं. हं, हं. हं.
त्यातही त्याने हे आवर्जून नमूद केलेलं आहे की यांच्यामध्ये एक वांशिक सुद्धा, अनुवंशिक म्हणजे वांशिक नाही म्हणत मी, अनुवंशिकदृष्ट्या सुद्धा फरक आहे.
हं. हं. बरं, आता आपण या दोन्ही समाजांच्या मुळाबद्दल किंवा जो त्यांचा इतिहास आहे त्याबद्दल बोलू. सुरुवातीला आपण बंजारा समाजाचा जो इतिहास आहे तर त्याच्याबद्दल आपण बोलूयात. बंजारा समाज हा नेमका कुठला आहे? माझ्या माहितीप्रमाणे राजस्थानमधला आहे असं सांगण्यात येतं. महाराणा प्रतापांनी त्यांना राजाश्रय दिला. मग तुमच्या अभ्यासानुसार बंजारा समाजाचा इतिहास काय आहे?
कसं आहे, आता या दंतकथा ज्या आहेत, ही दंतकथा आहे.
हं. हं.
कुणी म्हणतं औरंगजेबाच्या काळात आले महाराष्ट्रामध्ये.
हं.
म्हणजे प्रत्येक समाज आपला इतिहास काहीतरी बनवायचा दंतकथाच्या रूपाने प्रयत्न करतो, तसा हा प्रयत्न आहे, तो त्यांच्या दृष्टीने स्तुत्यही असेल.
हं. हं. हं.
परंतु कारण आमचं वंश राजपूत आहे, राठोड आहे वगैरे अशा स्वरूपाचा, अगदी म्हणजे गाडी लोहार समाज आहे तो सुद्धा असंच सांगत असतो.
हं. हं. बरोबर.
तर या गोष्टींकडे आपण फारसं तेवढ्या गांभीर्याने अभ्यासक म्हणून मला पाहता येत नाही.
हं.
कोणता समाज नेमका कुठून आला, उत्तरेतनं आला एवढं निश्चित आहे.
हं.
तो बिहारमधनं आला असेल, उत्तर प्रदेशातनं आला असेल, आता काही बंगालमधले सुद्धा जमाती आहेत ज्या कुठे चारण म्हणून ओळखल्या जातात, कुठे लभाणी लमाण म्हणून ओळखले जातात, कुठे बंजारा, चारण आणि केरळमध्ये तर गौरिया ही त्यांचं संबोधन आहे.
हं. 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 बरं.
म्हणजे प्रांत एवढे वेगळे आहेत आणि हा सतत भटका समाज असल्यामुळे म्हणजे व्यवसायानिमित्ताने भटकंती करावं लागायची, तो काही निरुद्देश भटकत नव्हता, पण भटका समाज असल्यामुळे त्याची स्वाभाविकच त्याची भाषाशैली, त्याची जीवनशैली, त्याची आचारशैली याच्यामध्ये प्रत्येक प्रांताचा काही ना काही प्रभाव असणं स्वाभाविक आहे.
हं. हं. बरोबर, बरोबर. हं. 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 स्वाभाविक आहे. बरोबर.
त्यामुळे त्यातनं मूळ शोधत बसायचं जर आपल्याला म्हटलं, आता त्याचा लिखित इतिहास सुद्धा दुर्दैवाने उपलब्ध नाही आहे.
हं. हं.
15व्या शतकात पहिल्यांदाच वंजारी समाजाचा उल्लेख येतो असं एक मानववंशशास्त्रज्ञ म्हणतात, पण तो मोगल कागदपत्रांमध्ये मिळतो 15व्या शतकात, लक्षात घ्या.
हं. हं. हं, हं. हं.
त्याच्या आधीचा त्याचा तसा उल्लेख वेगळा असा मिळत नाही, कारण सैन्याची गरज आहे, रसद पाहिजे.
हं. हं.
म्हणजे महाभारताचं युद्ध झालं समजा, त्यांच्यासुद्धा सैनिकांना खायला प्यायला तर पाहिजेच आहे, त्यांनाही शस्त्र पाहिजे, त्यांना बाण पाहिजेत.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
हे वाहतूक करणारे वेगवेगळे समुदाय होत, म्हणजे हा व्यवसाय फार जुना आहे, प्राचीन व्यवसाय आहे.
हं. बरोबर, बरोबर.
किंवा भारतातले व्यापारी तांडे जे बाहेरच्या देशांमध्ये जायचे प्राचीन व्यापारी मार्गांवरनं, आणि त्यावेळेस काही बैलगाड्या जाण्याचे सारखे सुद्धा रस्ते नसायचे.
हं. हं.
म्हणजे आपण नाणेघाट जर आता पाहिलं तर लक्षात येईल की तिथनं फक्त बैलांवर माल लादूनच तिथनं जाऊ शकतो, बैलगाड्या जाऊ शकत नाही, हे वास्तव आहे.
हं. प्रवास. बरोबर. नाही. हं.
त्यामुळे जनावरांवर म्हणजे म्हशींवर सुद्धा, म्हणजे हेल्यांवर म्हणा, बैलांवर म्हणा किंवा खेचरांवर म्हणा, हा माल लादून हे व्यापारकाजी यांनी मानवी संस्कृतीमध्ये फार मोलाची भर घातलेली आहे.
हं. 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 हं.
म्हणजे त्यांचे या मालवाहतुकीमुळे भारताचं दळणवळण जे आहे ते सुलभ झालं आहे.
हं.
का मीठ किनाऱ्यावर बनायचं, ते मीठ इतर भागात कोण पोचवायचे, ते लमाण म्हणून तिथं स्पेशालिटी मीठ म्हणून ते लमाण नाव पडलेलं आहे.
हं. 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 मिठाला एक समानार्थी शब्द लवण पण आहे.
हां, लवण, ते त्यामुळेच ते लवण, लभान हे जे शब्द पडले ते त्याच्यामुळे आलेले आहेत.
हं. हं. बरोबर, बरोबर.
परंतु आता ते मूळचे कुठले असा जर प्रश्न विचारला गेला तर आज कोणाचंच मूळ काय आहे, म्हणजे आपलंही मूळ नेमकं काय आहे हे आज आपल्याला सांगता येणं जवळपास अशक्य आहे.
हं. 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 बरोबर. हं. बरं.
पण सांस्कृतिक फरकामुळे हा एखादा व्यक्ती हा फार प्रांतातनं फिरलेला आहे, याचे पूर्वज फिरलेले आहेत म्हणून त्याची भाषा अशी बनलेली आहे असा आपण अंदाज बांधू शकतो.
हं. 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 हं.
आणि तो वेगळेपणा जो आहे, सांस्कृतिक वेगळेपणा, भाषिक वेगळेपणा, परंपरेमधला वेगळेपणा का वेशभूषेतला वेगळेपणा, म्हणजे आता वेशभूषा सगळ्यांची जवळपास सारखी झालेली आहे, परंतु जर आपण जुन्या काळातले जर फोटो पाहिले तर आपल्या लक्षात येतं की मोठा फरक.
हं. बरोबर. हं. बरोबर. पण आता तुम्ही जे सांगितलं की बंजारा समाज हा भटका समाज मोस्टली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा व्यापार चालायचा. पण त्याच्याबरोबर त्यांनी सांस्कृतिक पण प्रचार प्रसार इतर ज्या प्रांतामध्ये आहेत त्याचा पण एक प्रकारे प्रसार प्रचार केलेला असणार.
निश्चितच त्यांचे मी तेच सांगितलं, या समाजाचे फार मोठे उपकार आहेत.
त्यांचं त्यांचं योगदान आहे ना त्याच्यामध्ये? हं, हं,
म्हणजे राजांवर उपकार आहेत किंवा सैन्य दलांवर उपकार आहेत किंवा जी व्यापारी व्यवस्था आहे भारतातली.
हं,
आता हे स्वतः मिठाचा व्यापार करत नव्हते, परंतु माझी मागणी आहे तर मला ती पूर्ण कोण करणार, तर ती यांच्यातर्फे पूर्ण व्हायची.
हं, हं, हं,
म्हणजे एकंदरीत ज्याला आपण दळणवळणाची प्रक्रिया जी आहे किंवा लॉजिस्टिक्स म्हणू आपण त्याला, ती लॉजिस्टिक्सची पूर्ण प्रक्रिया या सर्व व्यावसायिकांनी, म्हणजे त्याला माल वाहतूकदार म्हणू आपण त्याला किंवा फिरते व्यापारी म्हणू, कारण तोही एक प्रकार यांच्यामध्ये होताच.
हं, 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 हं. बरं. आता आपण दुसरा जो समाज आहे तर वंजारी समाज. तर वंजारी समाज हा मोस्टली ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातो. परंतु या समाजाचं मूळ काय आहे किंवा आता तुम्ही जसं सांगितलं 15व्या शतकामध्ये उल्लेख आहे, तर ते जरा सविस्तर सांगा की नेमकं हा समाज काय आहे, याचं भारतीय संस्कृतीमध्ये, भारताच्या आजवरच्या वाटचालीमध्ये कशा प्रकारचं योगदान आहे?
मुळात वंजारी हा शब्द वनचारी या शब्दावरनं बनला असं काही भाषा तज्ज्ञांचं मत आहे.
मत आहे.
ते मत ग्राह्य आहे, काहींना ग्राह्य नाही आहे.
हं,
पण वनचारी म्हणजे काय? वन म्हणजे व्यापारी, फिरता व्यापारी जो आहे तो वंजारी.
हं, हं, हं,
बंजारा आहे तो अरण्यातनं, अरण्यमय प्रदेशातनं प्रवास करून आपला माल वाहतूक करणारा समाज आहे तो बंजारा समाज आहे.
हं, हं, हं,
आता या समाज आज ऊसतोड कामगार असेल किंवा फॅक्टरीत हमाली करणं किंवा कामगार म्हणून काम करणं किंवा वाहतूकदार म्हणजे सध्या रिक्षा किंवा टॅक्सी चालवणं, हा असे व्यवसाय करतात उपजीविकेसाठी.
हं, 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 हं,
कारण हा व्यवसाय ब्रिटिश काळात बंदच पडला. मूळ जो व्यवसाय होता तो मूळ व्यवसाय हा यांचा जो होता तो माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचवणं किंवा ठिकठिकाणी फिरतं राहून फिरता व्यापार करणं, म्हणजे गाडी लोहार जसे फिरून लोहारकीची कामं करतात तसंच हे तसा फिरता व्यापार करायचे.
हं, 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 हं. बरोबर. हं,
यांचं भारतीय संस्कृतीतलं योगदान काय आहे हे जर लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की पैठणची वस्त्र रोमपर्यंत गेली.
हं.
कोणामुळे गेली? ती बैलांवर लादून किंवा गाड्यांमध्ये लादून जहाजांपर्यंत नेण्याचं काम केलं नाही कोणी.
बरोबर. बरोबर.
बरं, युद्ध जी झाली भारतात प्राचीन काळापासून युद्ध जी झाली, आता युद्ध म्हटलं की सैन्यदळाला म्हटलं की त्याला अनेक गरजा असतात.
प्राचीन काळापासून. हं. बरोबर.
म्हणजे रसद तर म्हणजे शस्त्रास्त्रांची रसद हा वेगळा भाग झाला, अन्नधान्य सगळ्यात महत्त्वाचं, कारण सैन्य हे पोटावर चालतं.
हं. बरोबर.
त्यामुळे वंजारा बंजारी किंवा हे जे लमाण लभान हे जे सगळे जे व्यावसायिक होते त्यांच्यावर शत्रुपक्षी हल्ला करायचा नाही, कारण ते सुद्धा त्यांच्यावर अवलंबून असायचे.
हं. हं.
त्यामुळे हे आणि लढवय्ये का होते लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं की या जंगलांमधनं अरण्यामधनं एवढा माल घेऊन प्रवास करायचा.
हं. बरोबर. हं.
त्या काळात चोर, लुटारू, दरोडेखोर यांची संख्या अमाप होती.
बरोबर. भरपूर होत. बरोबर.
अगदी म्हणजे स्थानिक संस्थानिकसुद्धा लुटालूट, जहागीरदार लुटालूट करायचे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यामुळे हे लढवय्ये पण स्वाभाविकपणेच बनले.
हं.
त्यामुळे तो त्यांच्यामध्ये जो लढवय्येपणा जो आला तो त्यांच्या व्यवसायाच्या निकडीमधनं आला, त्या गरजेमधनं आलेला आहे.
हं, हं.
त्यामुळे जी सांस्कृतिक जो देवाणघेवाण जी आहे, स्वाभाविकपणे समजा राजस्थानातनं येणारा कोणी लमाण असेल समजा किंवा चारण असेल, तर तो त्याचे जे काही गीत गाणार, संगीत, त्याचं संगीताचे वाद्य वेगळे, कारण ते दिवसभर प्रवास झाल्यानंतर थकल्यानंतर जो काही मनोरंजनासाठी एक नृत्य जे केली जातात, ही नृत्य इथल्या लोकांना माहीत झाली.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
इथनं जे लोक असंच माल वाहतुकीचा व्यवसाय करत दुसरीकडे गेले, त्यांनी इथली संस्कृती तिकडे नेली.
हं. हं.
त्यामुळे कर्नाटकापासून, सॉरी तमिळनाडूपासून ते काश्मीरपर्यंत आणि इकडे गुजरातपासून तर तिकडे उत्तर पूर्वेतल्या राज्यांपर्यंत एक सांस्कृतिक ते सेतू बनले.
हं. हं. हं.
आणि एवढंच नव्हे तर आज जे व्यापारी मार्ग आपल्याला दिसतात, हे व्यापारी मार्ग कोणी तयार केले?
हं.
हे व्यापारी मार्ग या माल वाहतूकदार समाजाने तयार केले.
बरोबर.
म्हणजे तर बंजारा, वंजारी हे सगळे झाले त्याच्यामध्ये.
सगळे, सगळे. जे काही भटके असतील त्या सगळ्यांनी.
जे काही भटके व्यापार करणारे किंवा माल वाहतूक करणारे लोक होते त्यांनी हे घाटमार्ग शोधले आणि कष्ट सहन करत, अत्यंत त्रास सहन करत हे सगळं उद्योग व्यवसाय केले.
हं. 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 सर, शिवकाळामध्ये असू द्यात किंवा ब्रिटिश काळामध्ये असू द्यात, या समाजाच्या उल्लेखाबद्दल काय? कारण तुम्ही आता सांगितलं 15व्या शतकामध्ये, शिवकाळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये.
मोगलांचं आणि शिवाजी महाराजांच्या युद्ध पद्धतीमध्ये फरक आहे.
हं.
शिवाजी महाराजांनी कधी आपले जर सैनिक सोडले आणि त्यांचं स्वतःचं अन्नधान्य त्यांनी स्वतःजवळ ठेवायचं, हा त्यांनी दंड, कारण त्याचे लांबचे स्वाऱ्या नव्हत्या, लांबचे त्यांनी स्वाऱ्या अशा केल्या नाहीत लांबच्या.
हं. बरोबर, बरोबर. हं. हं, हं.
पण मोगलांचं तसं नव्हतं आणि त्यांचे तळ सुस्त असायचे, सावकाश वाटचाल करायचे, कुठेतरी मुक्काम ठोकायचे, मग त्यांना याची गरज पडायची, त्यामुळे त्यांनी उल्लेख करून ठेवलेले आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
परंतु शिवाजी महाराजांच्या काळातल्या कागदपत्रांमध्ये या समाजाबद्दल उल्लेख आढळत नाही.
हं.
याचं कारण ती त्यांची गरजच नव्हती.
हं. त्यांची युद्ध पद्धती वेगळी होती.
शिवाजी महाराजांच्या सैन्याची युद्ध पद्धतीच वेगळी होती, कारण ती गोरीला म्हणजे आपण त्याला गनिमी कावा म्हणू, गनिमी काव्यामध्ये तुम्ही मुक्काम ठोकणं, कमी सैन्य घेऊन वेगाने धाड घालणं आणि तेवढ्याच वेगाने परत येणं, <laughs> डबल वेगाने परत येणं.
बरं. गनिमी कावा. कमी सैन्य घेऊन तेवढ्याच वेगाने, डबल वेगाने रिटर्न येणं. बरोबर. बरं. आता हे जे आपण सगळं बघितलं, तर आता दोन्ही समाजाबद्दल तुम्ही सांगितलं की या दोघांमध्ये प्रथा परंपरेमध्ये भिन्नता आहे. मग आता मला तोच प्रश्न आहे की प्रथा परंपरांमध्ये कशा पद्धतीनं भिन्नता आहे, कुलाचारामध्ये, उपासना पद्धतीमध्ये कशा पद्धतीनं भिन्नता आहे?
आता बघा, वंजारी समाज तुळजाभवानी असेल, जेजुरीचा खंडोबा असेल, महाराष्ट्रात आता 200-300 वर्ष स्थायिक झाल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनी विठोबालाही मानतात ते.
हं. हं. विठोबाला विठोबाला मोठ्या प्रमाणात. हो.
त्यामुळे ज्या स्थानिक देवी देवता ज्या आहेत किंवा गावातली काळूबाई असेल, अंबाबाई असेल, जी काय असेल ती, तिला ते पुजतात, भजतात.
हं. हं, हं. बरोबर.
जसं इतर मराठी जाती संस्था आहेत तसं त्या पद्धतीनं ते कुलाचार करतात.
माणसं करतात त्याप्रमाणे, कारण ते महाराष्ट्रीकरण त्यांचं बरंच झालेलं आहे, किंबहुना ते आता मराठीच माणसं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. नाही.
त्यांचं परप्रांतात मूळ शोधणं हा त्यांच्यावरही अन्याय होईल आणि मराठी माणसावरही अन्याय होईल.
बरोबर. बरोबर, बरोबर.
तर परंतु वेशभूषेमध्ये फरक, भाषेमध्ये फरक हा लक्षणीयदृष्ट्या जाणवतो.
हं.
म्हणजे गणेश देवींनी जो मराठी भाषांचा एक कोश तयार केलेला आहे, बोलीभाषांचा, त्यात या बोलीभाषांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे.
हं, हं, हं.
आणि त्या भाषांमध्ये फरक नेमका कोणता आहे, काय आहे, कोणत्या प्रांतातले शब्द जास्त आलेले आहे, ह्या सगळा उल्लेख केलेला आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे हा सांस्कृतिकदृष्ट्या फरक आहे,
हं.
परंतु सामाजिकदृष्ट्या म्हणाल तर हे सगळे माल वाहतूकदार प्राचीन काळचे हे स्वतःला मग कोणी बंजारा म्हणत असेल, कोणी वंजारी म्हणत असेल, कोणी चारण म्हणत असेल, कोणी लमाण म्हणत असेल, कोणी लभाण म्हणत असेल,
हं. हं, हं. हं. असं वेगवेगळं स्वतःला म्हणून.
असं वेगवेगळं.
हां.
कारण ती प्रादेशिक नावं पडतात ना.
बरोबर.
आता दक्षिणेकडे जसं गौरिया म्हणतात केरळमध्ये, तर ते त्या प्रांताची भाषिक जी परंपरा आहे त्याचा तो त्याच्यावर परिणाम झालेला आहे.
हं, हं. हं, हं.
पण व्यवसाय म्हणून मात्र हे एकच.
हं. बंजारा समाजामध्ये पोहरादेवीचे एक विशेष असं स्थान आहे. तर त्यामागचं कारण काय आहे आणि वंजारी समाज मात्र त्या तिकडे किती जातो काय, त्याबद्दल मला तर विशेष असं काय माहिती नाही.
कसं होतं की ज्यावेळेस भटकंती माणूस करत असतो किंवा एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जात असतो, कोणत्या तरी ठिकाणी एखादी घटना घडलेली असते, त्याला आपण दैवी घटना म्हणू किंवा तो भास असेल, आभास असेल, काही असेल, परंतु त्याला एक प्रतिष्ठा मिळते आणि त्या देवीला किंवा देवाला पूज्य मानण्याचं प्रमाण वाढतं.
हं. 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 हं.
आणि स्वाभाविकपणे ही जी poharadevi आहे हिचं महात्म्य या समाजामध्ये जास्त असण्याच्या कारणाने या भटकंतीच्या काळामध्ये तुम्ही अरण्यातनं प्रवास करताय, पर्वतीय भागातनं प्रवास करताय, डोंगराळ भागातनं प्रवास करताय, अशा वेळेस आम्हाला सुरक्षित ठेव यासाठी कोणता ना कोणता इष्टदेव, अगदी व्यापारी तांडे जे असायचे ते सुद्धा आपला जो कोणी इष्टदेव आहे त्याची प्रार्थना करूनच ते बाहेर निघायचे.
हं. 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 बरोबर.
म्हणजे समुद्रावर जाणारे जे व्यापारी होते, म्हणजे जहाजाने प्रवास करणारे, त्यांच्यासुद्धा समुद्राशी निगडीत देवता होत्याच, त्यांचे उल्लेखही मिळतात.
हं. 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 बरोबर. बरोबर.
त्यांची पूजा केल्याखेरीज ते कधीही समुद्रामध्ये जातच नसत.
ते पुढे जात ना. बरोबर. आजही आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस रक्षाबंधन येतं, नारळी पौर्णिमेच्या वेळेला कोळी बांधव समुद्राची पूजा करतात.
हो, पूजा करतात.
बरोबर.
अगदी अगदी.
आता मला आणखी एक विचारायचं आहे की आता हे सगळं आपण जे बोललो तर प्राचीन काळामधलं बोललो, परंतु ज्या वेळेला स्वातंत्र्यप्राप्तीनंतर या दोन्ही समाजांची वाटचाल कशी राहिली?
आता असं आहे, स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारत सरकारने पहिलं कार्य हे करायला पाहिजे होतं की ब्रिटिशांनी त्यांच्या पद्धतीने जनगणना केल्या, जातीच्या जनगणना केल्या, 1931 ही अंतिम आणि प्रमाणित मानली जाते.
बरोबर. बरोबर. हं.
परंतु ब्रिटिशांचे त्यामागचे हेतू वेगळे होते, राजकीय हेतू होते, त्यांना वसाहतवादी दृष्टिकोन होते.
हं. हं.
त्यामुळे त्यांनी ती गणना करताना वेगवेगळ्या पद्धतीने ती रचना ती केली.
हं.
त्यांचे म्हणजे मानववंशशास्त्रांचे इंथोवेनसारखे असेल, रसेल असेल, त्यानंतर त्यांचे सहकारी हिरालाल असतील, त्यांनी त्या विशिष्ट चष्म्यातनं ही गणना केली.
हं. हं. जनगणना.
भारत सरकारने स्वातंत्र्यप्राप्तीनंतर स्वतंत्रदृष्ट्या हे सामाजिक सर्वेक्षण करण्याची अत्यंत गरज होती. ब्रिटिशांनी वंजारा, वंजारी, लमाण किंवा हे जे त्यांना एकच मानलं,
because same business आहे म्हणून.
सेम बिझनेस आहे म्हणून, बिझनेस म्हणून तर सेम आहेतच, परंतु त्यांनी त्यांच्या सांस्कृतिक परंपरा काय, सामाजिक परंपरा काय, त्यांची भाषा काय, वेशभूषा काय, ह्या गोष्टींचा त्यांनी काय करावा तेवढा विचार केला नाही, कारण त्याचा उपयोग त्यांच्या दृष्टीने नव्हता.
हे समजून न घेता फार गांभीर्यानं विचार केला नाही. बरोबर बरोबर. आणि त्यांच्या दृष्टीने ते शेवटी भटके होते त्यांच्या.
आणि स्पर्धक होते ना, कारण रेल्वे आली, रेल्वेतनं माल वाहतूक करायला लोक आधी एकदम नवीन कोणती गोष्ट आली लोक सहसा पटकन स्वीकारत नाहीत, मग त्यांचा व्यवसाय बंद करायला पाहिजे, बंद पाडायला पाहिजे.
बरोबर बरोबर. हां. बरोबर. सहज ॲक्सेप्ट करत नाही. हं. हं.
म्हणजे ब्रिटिशांनी खरं तर अन्याय करायला सुरुवात केली ब्रिटिशांनी, आणि भारत सरकारने त्या अन्यायात भर अशी घातली की त्यांनी फेर सर्वेक्षण करून ही सगळी भारतातल्या एकूण जाती खरोखर किती आहे आणि कोणाचं या जाती संस्थेमध्ये किंवा व्यवसाय संस्थेमध्ये नेमकं स्थान काय आहे आणि त्यांच्यात फरक सामाजिक म्हणा, सांस्कृतिक म्हणा, हे सुद्धा सर्वेक्षण व्हायला पाहिजे होतं.
हं. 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 हं.
तुम्ही फक्त व्यवसाय एक आहे सगळा, तसं झालं नाही.
ते झालं नाही.
आता उदाहरणार्थ लोहार, भारतामध्ये तसा सेम व्यवसाय करणारे खूप आहेत, परंतु प्रत्येक भागामध्ये त्यांची नावं वेगळी आहेत, त्यांच्या पोटजातींची नावं वेगळी आहेत, कारण त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांची समाजव्यवस्था वेगळी आहे, ते ज्या वातावरणात वाढले, ज्या भूगोलात ते वाढले तो भूगोल वेगळा आहे.
बरं. हं. बरोबर. बरोबर, बरोबर. हं. हं. बरं.
त्यांनी हा विचार या विशेषतः आदिवासी आणि जे भटके समाज आहे त्यांच्याबद्दल तो केला.
भटके आहे. बरोबर. सर, आता मोस्टली बंजारा समाजाची जी मागणी आहे तर ती आहे आमच्या समाजाचा जो समावेश आहे तर तो ST प्रवर्गात व्हावा. ही मागणी योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं?
त्यांची मागणी योग्य आहे. म्हणजे NT वर्गात सामील ज्या ज्या जाती आहेत त्या सर्वांनाच खरं म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स ही तुम्ही संज्ञा दिलेली आहे.
हं. हं.
ट्राईब्स म्हणजे जमाती आणि ST म्हणजे शेड्यूल्ड ट्राईब्स आणि नोमॅडिक ट्राईब्स, म्हणजे दोन्ही जमातीच आहेत आणि दोन्ही या समाज संस्थेशी, स्थिर समाजव्यवस्थेशी निगडीत नसल्यामुळे त्यांना सर्वांनाच म्हणजे धनगर असतील, वंजारी असतील, बंजारा असतील किंवा अजून काही इतर जाती असतील NTमध्ये असलेल्या, त्यांचा हा NT प्रवर्ग हा रद्द केला पाहिजे आणि त्यांना सरसकट ST प्रवर्गामध्ये दाखल केलं गेलं पाहिजे, असं मला एक सामाजिक अभ्यासक म्हणून निश्चितपणे वाटतं.
हं. हं. बरोबर. हं. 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 इतर कुठल्या असतील? हं. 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 राज्यात ही या संख्या किती आहे बंजारा समाजाची किंवा आणि वंजारा समाजाची?
त्याची जनगणना झालेली नसल्यामुळे सगळे अंदाज आहेत, त्यामुळे त्या अंदाजावर आपण जायला नको.
हं.
परंतु बघा, या समाजाची म्हणजे आता बंजारांची समाज घेऊ का धनगरांची सुद्धा घेऊ, काही राज्यांमध्ये यांना ऑलरेडी STमध्येच समावेश आहे.
हं. समावेश आहे. हं.
फक्त बिहार, ओरिसा येथे नाही आणि महाराष्ट्रातही NTमध्ये टाकलं आहे. मग इतर राज्यांनी जे STमध्ये टाकलं ते कोणत्या आधारावर टाकलं, याचा अभ्यास कोणी केला आहे का? तो करायला पाहिजे ना. आणि एकच भारत जर एक आहे, राज्यघटना जर सर्वांसाठी लागू आहे, तर सर्वांना एक समान न्याय का लागू करू नये?
बरोबर.
त्यांनासुद्धा STमध्ये घेतलं गेलं पाहिजे. त्यासाठी वाद घालण्याची सारखी स्थिती नाही, म्हणजे कोणी वादही घालू नये, सरकारनंही घालू नये आणि या मंडळींनी आपण आपलं डोकं तापवून उद्रेक करू नये, ही रास्त मागणी आहे आणि त्याच्याबद्दल माझा तर सहर्ष पाठिंबा आहे.
बरं, आता मला एक विचारायचं आहे की ही जी मागणी आहे ST समाजामध्ये ST प्रवर्गात त्यांचा समावेश व्हावा, ही काय आजची नाही, याच्या आधी पण हा वाद झालेला होता. तर त्यावेळेला गोपीनाथ मुंडेंची जी भूमिका होती किंवा वसंतराव नाईकांची जी भूमिका होती त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता असं आहे की वसंतराव नाईकांनी दोघांना एकच समजलं, कारण त्यांना त्यांचा मतदारसंघ मजबूत करायचा होता आणि तो केलाही त्या प्रमाणात.
बरं.
नंतर पुढे गोपीनाथ मुंडेंचा उदय झाला आणि माधव म्हणजे माळी धनगर वंजारी असं त्यांनी एक राजकीय निर्माण केलं.
सूत्र
त्याच्यामुळे झालं असं की जरी मंडल आयोगाने या दोघांना एकच समजलं होतं,
मंडल आयोगाने
पण एकच समजलं, परंतु हे वंजारी आणि बंजारा या दोघांना मान्य होतं का? ते मान्य नव्हतं. हे आपल्याला इतिहास जरी पाहिला अलीकडचा तरी आपल्याला लक्षात की यांनी कधीच मान्य केलं नाही की आम्ही एक आहोत. कारण त्यांना माहिती असतं ना की सांस्कृतिक फरक काय. आता त्यांनी मग एक सदस्य, गोपीनाथ मुंडेंनी एक सदस्य आयोग बसवला, कारण सुप्रीम कोर्टाने फेटाळलं होतं ना, त्यांनी सुप्रीम कोर्टाने सांगितलं दोघं एकच आहे.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं?
हो, सुप्रीम कोर्टाने, त्यांनी तोच आधार घेतला ना ब्रिटिशांचा.
बरोबर.
कारण ते अजूनही गॉस्पेल आहे, कारण नवीन सर्वेक्षण झालंच नाही.
बरं.
त्याची आवश्यकता काय आहे ती त्याच्यामुळेच लक्षात येते.
बरोबर.
मग सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. मग यांनी, आणि त्यावेळेस राज्याचा अधिकार होता, राज्याला ते अधिकार होते. आता तो आयोग रद्दच केलेला आहे राज्याचा, केंद्राकडे गेला.
बरोबर.
मग त्यांनी एक सदस्य आयोग बसवला, त्यांनी रिझल्ट दिला की हे दोन्ही वेगळे आहेत. त्यामुळं हे दोन्ही वेगळे झाले आणि वंजारी समाजाला मग आरक्षणाचा जास्त फायदा मिळायला लागला. त्याचा त्यांना अर्थातच एक सामाजिक म्हणा सांस्कृतिक म्हणून फायदा झाला. पण बंजारा समाजाचं काय, त्यांना त्यांच्यातनं काही नेतृत्व आलं का पुढं? एक नाईक सोडले तर त्या समाजातनं नंतर मंडलोत्तर काळामध्ये खरं राज्यव्यापी नेतृत्व आलं नाही.
राज्यव्यापी नेतृत्व आलं,
आणि किंवा विद्वान किंवा विचारवंत किंवा समाज अभ्यासक सुद्धा ज्या प्रमाणात निर्माण व्हायला पाहिजे होते, हे सर्वच समाजाचं दुर्दैव आहे की आपल्याकडे पोटापाण्यासाठीच फक्त शिकायचं, परंतु आपलं समाजव्यवस्थेचा अभ्यास पाहिजे, संस्कृतीचा अभ्यास पाहिजे, असं फारसं कोणाला दुर्दैवाने वाटत नाही.
बरोबर. वाटत नाही. बरं, आता सद्यस्थितीवरती अजून येऊया अलीकडं. आता जर बघितलं असेल गेल्या काही महिन्यांपासून, गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळे जे समाज आहेत ते स्वतःला मागास म्हणून घेण्यावरती जास्त भर देत आहेत. या सगळ्याकडे यामुळं कसं झालं आहे की महाराष्ट्रातला समाज म्हणून ढवळून निघालेला आहे.
हो,
दुसरी गोष्ट आहे की महाराष्ट्रात सध्या म्हणजे अस्वस्थ आहे की प्रत्येक समाज उठतोय जो स्वतःला मागास म्हणून घेत घेत खाली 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 जाण्याचा प्रयत्न करत चालला आहे. तर ह्याच्यासाठी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही या सगळ्या समस्येकडे कसं बघताय?
एक गोष्ट खरी आहे की हे प्रश्न आधी होते, पण त्याची स्वरूप एवढं तीव्र नव्हतं. आता झालं आहे असं की प्रत्येकाला मागासपणाचे डोहाळेच लागलेले आहेत. म्हणजे मला मागास व्हायचं आहे. एक काळ असा होता, ब्रिटिश काळामध्ये ज्या जनगणना झाल्या जातीच्या सुद्धा, ते लोकांनी आपल्या जाती उच्च दाखवल्या.
बरोबर.
आता ट्रेंड असा आहे की आपण कसे खालचे आहोत, समाजव्यवस्थेने नाकारलेले आहोत, सामाजिकदृष्ट्या मागास कसे आहोत हे दाखवण्याकडे ट्रेंड आहे.
बरोबर. मागास कसे आहोत थोडं.
अगदी ब्राह्मण समाजाने आरक्षणाची मागणी त्यामुळंच केलेली आहे हे आपल्याला माहिती आहे.
बरोबर, केलेलं आहे. बरोबर.
म्हणजे थोडक्यात सर्व समाजाला मागास व्हायचं आहे. तर सर्व समाजाच्या या आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत त्या होऊ शकत नाही. कारण सर्वात मोठी चूक सर्व विचारवंतांची झाली की त्यांनी समाजाला आरक्षण हा एकमेव विकासाचा मार्ग असू शकत नाही, तो तुम्ही फक्त अत्यंत अपरिहार्य स्थितीतच तो वापरायला पाहिजे. याचं एक ज्याला मानसिकदृष्ट्या म्हणा, मूल्यव्यवस्था म्हणून म्हणा, जे तत्त्व रुजवायला पाहिजे होतं ते रुजवलं नाही. उलट प्रत्येक विचारवंत आपापल्या जातीचंच हित कसं होईल यासाठी आपली बुद्धी खपवत राहिला. त्यांनी अखिल समाजाचा, भारतीय समाजाचा जो विचार करायला पाहिजे होता तो केला नाही.
बरोबर.
हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
याचे परिणाम काय होते?
याचे परिणाम आता दिसतात तर असे आहेत की महाराष्ट्रामध्ये जाती विखार वाढला आहे, जाती जातींमध्ये द्वेष निर्माण झाला आहे.
द्वेष निर्माण झालेला आहे.
अगदी शरद पवारांनी म्हटलं की कोणी कोणाच्या दुकानातसुद्धा जात नाही, खरेदी करत नाही.
बरोबर.
एखाद्याच्या दुकानात पेढे आणले, गाडी घेतली म्हणून तर ते पेढे फेकून दिले जातात, कारण का ते अमुक जातीच्या माणसाच्या दुकानात आणले म्हणून. म्हणजे हा जो द्वेष आहे याचा विस्फोट होतोय. आपण एका दारूच्या कोठारावर बसलेलो आहोत. हा उद्रेक जो आहे आणि तरुणांच्या मनात विशेषतः त्यांना राजकीय नेत्यांचं म्हणा, सामाजिक नेत्यांचं म्हणा, एक समर्थनच असल्यामुळे ते सुद्धा कसलाही विचार न करता अक्षरशः वाटेल ती भूमिका आणि वाटेल ते बोलणं हा म्हणजे धर्म जरा कसलाही अभ्यास न करता.
वाटेल ती भूमिका मांडतात. नाही, न करता. बरं.
अभ्यास करून समजा तुम्हाला सोनवणींचे मुद्दे नाही पसंत तर तुम्ही तुमचा अभ्यास करा आणि ते अभ्यास करून माझं म्हणणं कसं खरं आहे हे तुम्ही मांडलं पाहिजे. पण आज आपली ती प्रवृत्ती माणसं हिंसक होत चाललेली आहेत आणि हा जो सदा मानसिक स्तरावर जो हिंसक उद्रेक होतो आहे तो जर प्रत्यक्ष कृतीत उतरला तर महाराष्ट्राचं काय होईल किंवा भारताचं काय होईल? म्हणजे ही अशी आंदोलनं जाटांची, गुजरांची सगळीकडे चालू आहे.
बरोबर, बरोबर. असं सगळीकडे सुरू आहे, सगळीकडे.
तर हा जो उद्रेक आहे हा परवडणार आहे का?
नोकऱ्या वाढवण्यासाठी आपल्यामध्ये व्यावसायिकता आपण रुजवायला पाहिजे, एक व्यावसायिक किंवा औद्योगिक साम्राज्य निर्माण केलं पाहिजे. याची स्वप्न आम्हाला पडत नाहीत. आम्हाला स्वस्तामध्ये, फुकटामध्ये, म्हणजे मराठी माणसाची मनोवृत्ती किंवा भारतीय माणसाची मनोवृत्ती ही फुकटी बनवायचं काम चालू आहे. उदाहरणार्थ काही योजना आपण सरकारच्या घेऊ, लाडकी बहीण योजना काय, तुम्ही समाजाला भिकारी समजताय, बरं देणार त्यांच्याच खिशातनं काढून देणार आहात, तुम्ही का स्वतःच्या खिशातनं देणार नाही आहात.
बरोबर बरोबर बरोबर.
मग हे सगळं का तुम्ही समाजामध्ये असंतोष का निर्माण करत आहात, याची मला काळजी वाटते. ती थांबावं, हे सगळे प्रकार थांबावे एवढं मी म्हणेल.
धन्यवाद सर, तुम्ही अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही या निमित्तानं समजेल की बंजारा आणि वंजारी हे जे दोन समाज आहेत त्यांचं नेमकं अस्तित्व काय आहे, कुळ काय आहे, मूळ काय आहे आणि कुलाचार कशा पद्धतीने वेगवेगळे आहेत.